माणुसकी आणि प्रामाणिकपणा अजूनही शिल्लक असल्याचं उरणमध्ये पाहायला मिळालंय. एका रुग्णाची पैशानं भरलेली पिशवी हरवलेली होती, त्यामुळे हा रुग्ण खूप धास्तावलेला होता. पण ज्या रिक्षानं रुग्ण दवाखान्यामध्ये आलेला होता त्या रिक्षावाल्यानं ती पिशवी पुन्हा दवाखान्यात येऊन त्या रुग्णाला ती परत केली आहे. त्यामुळे अजूनही माणुसकी असल्याचं दिसून आलंय. उरण गावातल्या जाचखर गावातला हा रुग्ण उपचारासाठी डॉक्टर सत्या ठाकरे यांच्या रुग्णालयात आलेले होते, तेव्हा सोनोग्राफी करण्यासाठी सांगितलं होतं. या सगळ्या गडबडीमध्ये रुग्णाकडच्या पैशाची पिशवी हरवली असं त्याच्या लक्षात आलं. पिशवीमध्ये जवळपास 40,000 रुपये असल्याचं रुग्णानं सांगितलं होतं. शोधाशोध केली तेव्हा रुग्णानं ज्या रिक्षानं प्रवास केलेला होता तो रिक्षावाला म्हणजेच बोकडवीरा गावातला नंदकुमार सवंगडे हा पैसे भरलेली पिशवी घेऊन रुग्णालयामध्ये आला आणि ती हवी तशी होती तशी परत केली. रिक्षावाल्याच्या ह्या प्रामाणिकपणाचं कौतुक सध्या केलं जात आहे. उरण तालुका मराठी पत्रकार संघानं रिक्षावाल्याच्या प्रामाणिकपणाबद्दल त्याची भेट घेत त्याचा सन्मान केला आहे.
उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण रिक्षावाल्याचा सत्कार केलाय. काय नक्की सत्कार केलाय आणि त्यातून सत्कार करण्यामागचा हेतू काय?
डॉक्टर ठाकरे सरांकडे, उरण शहरातील डॉक्टर ठाकरे सर आहेत, सत्या ठाकरे यांच्याकडे काल पेशंट आला होता आणि त्या पेशंटची पैशांची थैली, पिशवी रिक्षामध्ये ते विसरून आले होते. परंतु रिक्षाचालक नंदकुमार
सवंगडे.
नरवडे ना?
सवंगडे.
सवंगडे. रिक्षाचालक नंदकुमार सवंगडे यांना ती रिक्षा आपल्या रिक्षामध्ये कुणाची पिशवी राहिलेली आहे ह्याची जाणीव झाली तेव्हा ते लगेच पुन्हा ती पिशवी घेऊन डॉक्टरांच्याकडे आले आणि त्या पेशंटला परत दिली. त्या पिशवीमध्ये सुमारे 35 ते 40 हजार रुपये त्या पिशवीमध्ये होते. अशा प्रकारचं हे अतिशय उत्तम काम नंदकुमार यांनी केलेलं आहे आणि एका सामान्य रिक्षाचालकाकडनं हे जे काम झालं आहे ते खरोखरच बाकीच्यांनी यांचा आदर्श घ्यावा असं काम झालेलं आहे आणि म्हणून उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार केलेला आहे.
दादा, तुमच्या रिक्षामध्ये पैशांची पिशवी मिळाली होती. नक्की काय प्रकार होता, कशी पिशवी मिळाली आणि तुम्ही परत केली?
मला त्या शेव्याच्या म्हणजे ती मावशी आहे ना केळवाली, कोपरूलच्या रिक्षा राहतात ना, तिथं थांबते ती. तिचा भाडा असते माझा. तिचं सामान गिमान उचलून ठेवतो आणि मग त्याला घेऊन जातो. तर ठेवता ठेवता नेमकी दिसली, यांना सोडून आलो. हे पण हे यांचा कोण पप्पा होता वाटतं, तो लय म्हणजे चालता येत नव्हता त्यांना. तर त्यांना सोडून गेलो ना, अचानक दिसली पिशवी. मग अरे बोललो ते दवाखान्यातून चालल्यात म्हणून मी तिचं सामान ठेवलं आणि तिला मग तिथं उभी केली आणि तिला यांना पिशवी द्यायला आलो. ते पण इथं कोण नव्हतं नेमकं, ते आतमध्ये चालले होते. दाखवली बाबा पिशवी आहे म्हणून. मग त्यावेळी सांगितले की त्यांची पोरगी मला बघायला गेली आणि मी इथं आलो होतो. दुसरं काय.
आता तुम्ही ती पैशांची पिशवी परत केली. स्वाभाविक आहे की अशी पैशाची पिशवी कोण लगेच परत करतं असं नाही, पण तुम्ही ती प्रामाणिकपणे परत केली आणि आता ही जी तुमची गोष्ट आहे ही व्हायरल झाली आणि त्याच्यातून सगळीकडे चांगले मेसेज पोहोचतात. काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, चांगलं. आम्हाला पण अशी शाबासकी भेटली ना, की बस आम्हाला लय आनंद होतो, म्हणजे अभिमान वाटते. आता पण ही माझी तिसरी घटना आहे. दोघात. हां,
अगोदर कुठे मिळालं होतं?
अगोदर त्या शेवाच्या द्रोणागिरीच्या नोडला पोरगा भेटला होता, त्यानं पोलीस स्टेशनमध्ये आणून सोडून दिला होता मग. हां, त्यावेळी पण त्यांचा पण म्हणजे अर्ध्या एक घंट्यात मग मी पण माझ्याकडून सांगितलं इकडे तिकडं असं तिथं राहतात ना द्रोणागिरीला, तो कोणता हरवला आहे का, पोलिसांची गाडी आली त्यावेळी घेऊन गेलो आम्हाला, मग तिथं ठेवलं. मग अचानक आले त्या अर्ध्या एक घंट्याने आले समजा. आणि मग ते करंजाच्या पोरीचं म्हणतो ते रिक्षा म्हणजे ते आता करंजाची लाईन किती भरलेली असते, एवढ्या रिक्षा होत्या त्यांच्याच गावाला स्वतःच्या, पण कोणी तिला नेलं नव्हतं. मी अचानक इथं त्या विमळा तळाजवळून भाडा भेटला होता, त्यांना घेऊन चाललो होतो, मग अचानकच भेटले. मग मी गाडी उतरवली, म्हणजे माणसं उतरवले आणि त्यांना घेऊन गेलं. पण त्यावेळी काय जरा गाडी सगळी रक्तानं, म्हणजे ती दुसऱ्या दिवशी मेली वाटतं ती पोरगी, रक्तानं खराब झाली. पण मला धुवायला पैसे पाहिजे, दुसरं काय नव्हतं बरं, दुसरं काय नव्हतं.
सर, एका रिक्षावाल्याने पैशाची भरलेली पिशवी पेशंटपर्यंत पुन्हा आणून दिली, नक्की काय प्रकार होता आणि एकंदरीत संपूर्ण स्टोरी काय होती?
माझे उरणमधील महादेव पाटील माझे खूप जुने पेशंट आहेत, स्वतः ते डायबिटिक पेशंट आहेत. त्यांच्या घरात ऑलरेडी ते मुलाच्या आजाराला घेऊन खूप त्रस्त आहेत. त्यांच्या मुलाला डायलिसिस सुरू आहे खूप वर्षापासून, ते स्वतः डायबिटिक आहेत. तर एकंदरीत ते आजारामुळे ग्रासलेले कुटुंब आहे. आणि अशा पेशंटला मी काल चेक केलं, त्यांचा एक तपास करण्यासाठी मी त्यांना सोनोग्राफी सेंटरवर पाठवलं. तिकडनं येत असताना त्या टेन्शनमध्ये आणि सगळ्या व्याधीमध्ये त्यांच्याकडनं ती पैशाची थैली चुकून रिक्षात राहिली. आणि इथं आल्यानंतर जसं मी त्यांना चेक करताना त्यांच्या लक्षात आलं की आपली पिशवी आपण विसरलो आणि ते एकदम घाबरले. त्यांचा BP वाढला, घाम सुटला सगळ्या त्यांना. आम्ही त्यांना धीर दिला, मग काका टेन्शन घेऊ नका तुम्ही, पैसे गेल्यास आपण बघूया, कुठेतरी शोधूया रिक्षावाला कोण असेल काय असेल तर. पण त्यांना रिक्षावाल्याचा नंबर माहीत नव्हता, नाव माहीत नव्हतं, त्यामुळे त्यांना जास्ती वाटत होती की उद्या जर खरंच कोणी वापस नाही आलं तर माझं काय होईल, माझ्या आजाराबद्दल काय होईल, माझ्या मुला ट्रीटमेंटबद्दल काय होईल, माझे जर आज 35-40 हजार त्यांच्यासाठी ती खूप मोठी रक्कम आहे. पण आम्ही सगळं सर्च करत असताना माझा भाचा त्या रिक्षाच्या मागे गाडी घेऊन गेला. आम्ही बाजूच्या CCTV फुटेजमध्ये पण रिक्षाचं कव्हरेज बघितलं. हे सर्व आम्ही त्यांना दरम्यान त्यांना धीर पण देत होतो की काका टेन्शन घेऊ नका, त्यातनं काहीतरी चांगला मार्ग निघेल, असं त्यांना आम्ही धीर देत असतानाच नंदकुमार ती पैशाची बॅग घेऊन आमच्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्यांनी ती दिली. तर आपण दिवसेंदिवस सगळ्या गोष्टी बघतोय, सगळं आपण आजचं वातावरण बघतोय, तर अशा काळात ही अशी नंदकुमार सारखी प्रामाणिक माणसं खूप कमी मिळतात. आता त्यांच्या एका चांगल्या कामामुळे त्या पेशंटला एवढा धीर आला की त्यांचा BP हा आज सकाळी ते परत येऊन गेलेत, ते एकदम नॉर्मल आहेत आणि त्यांच्या मनातनं खूप चांगल्या ब्लेसिंग येत आहेत. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण जे पण काम करतो त्या कामातनं आपण मॅक्सिमम प्रामाणिक राहा आणि जर कोणावर अशी वेळ आली तर त्या प्रामाणिकपणाचं आपण कुठेतरी उदाहरण द्या. तेच उदाहरण आपल्या नंदकुमारने दिलं आहे. तर त्याच्यापासून एक प्रामाणिकपणाचं चांगलं आपलं एक सिम्बॉल सगळ्यासमोर आलेलं आहे. तर नंदकुमार यांनी केलेल्या कामाबद्दल आपण सर्व त्याचं सर्वत्र कौतुक होते, अभिनंदन होते. तर परत नंदकुमारने केलेल्या कामाबद्दल मी त्यांचे सत्कार पण आम्ही केलाच आहे आणि आभार पण मानतो आहे. आणि सर्व लोकांनी नंदकुमारकडनं नक्की प्रेरणा घ्यावी ही सर्व विनंती. धन्यवाद.